आई वडिलांना शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा. वसंत हंकारे यांच्या नरसिंहवाडीतील व्याख्यानाने उपस्थित हळहळले. जय भवानी मंडळाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. यावेळी बोलताना व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांनी आपल्या आईबापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा, कारण आईबापांचा श्वास निघून गेला तर भिंतीवरच्या फोटोतील आईबाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाहीत याची जाणीव ठेवा. मुलामुलींच्या आयुष्यात फक्त एकच देवी आणि देव असतात, ते म्हणजे आईबाप, असे मत व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांनी व्यक्त केले. ते येथील जय भवानी मंडळाच्या वतीने आयोजित समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमात बोलत होते. ते पुढे म्हणाले, आपल्याला स्वतःच्याच आईबापाला समजून घेण्याची वेळ आली आहे. आपल्या एखाद्या कृत्याने आईबापांची मान खाली जाईल असे कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची काळजी घेण्याचे ते सांगितले. त्यांना कधीही लाचार करू नका. त्यांचे नाव उज्ज्वल करण्यासाठी चांगले संस्कार मनाशी बाळगा. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. मंडळाचे मानकरी भरत पाटील व कुणाल मिटके यांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमा देऊन हंकारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, मुरलीधर गवळी, दत्तात्रय मोरबाळे, सतीश खंबारे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सूत्रसंचालन जितेंद्र आणुजे यांनी केले. आभार प्रदर्शन दर्शन वडेर यांनी मानले.
जिवंत माफ करेल, पण आपल्या आई बाबाला दिलेलं जिवंतपणीचं मरण तो कधीच माफ करणार नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पोरीनो, आई विना भिकारी. हे ही माऊली जर आमच्या आयुष्यात नसती तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसता. बघ हे बनबोरी, इकडे बघ का, हे आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. हे पोरी, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या, माझी आईच माझ्यासाठी रडली. 100% नाही, 1,00,000% खरा, 1,00,000%. कारण जे देवांना जमलं नाही तिनं करून दाखवलं बघ. 9 महिने 9 दिवस इथं आम्हाला जागा दिली ग तिनं, आमचं उगमस्थान ते आहे ग पोरीनो. हे आईच्या हे डोळ्यात टच करून अश्रू तुमच्या अगोदर येतं, तुमची वेदना सगळ्यात अगोदर तिला कळते पोरी. आणि आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी ए डोळ्यातला एकही अश्रू कोणाला न दाखवता जर आजपर्यंत कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. एक वर्षाचं व्हायचं पोरी, एक वर्षाचं.